पंढरीनाथ भगवान की जय. अध्याय चार प्रेतदान संत लीलामृत केले श्रवण, त्या देवभक्ताचे निरूपण नाही ऐकले सर्वता. जो ब्रह्मांड नायक देवादिदेव, तेने रचली माया लाघव, चराचरा नेऊन्या सर्व संकटी पावे भक्ताशी. त्या प्रेमळ कथा हृदय करुणी आठवण, श्रुती झाले आमचे श्रवण, चुक्त करणे या समयी. बोला पुंडलिका
तर विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की जय. या दोन्ही मार्गामध्ये काय सांगितलेलं आहे, भक्ती कशी करावी आणि भक्ती करीत असताना नाना तऱ्हेची भक्ती या संसारामध्ये सांगितलेली आहे. चांगली पण आहे, वाईट पण आहे, पैसा खर्चून आहे, न खर्च पैसा खर्चून आहे, अशी भक्ती या ठिकाणी सांगितलेली आहे.
ऐकोनी श्रोते बोलती वचन, आता झाले संशय गंडन, की याग आणि भक्तिमार्ग दोन सांगितले निवडून श्रोतिया.
ऐका श्रोते मंडळी, ऐका, सावधान व्हा. यज्ञ याग होम हवन या ठिकाणी भक्ती सांगितलेली आहे आणि दुसरी भक्ती श्रवण म्हणजे ऐकून कथा किर्तन प्रवचन असे ऐकून भक्ती करावी, ज्ञान प्राप्त होतं. भगवंताची कथा ऐकाव्यात, भगवंताचं ज्ञान ऐकावं, भक्ती करावी, अशी भक्ती यात सांगितली आहे.
भक्त सगुण भजन करीती योग मार्ग नावडे त्या प्रती, आणि योगी स्वरूपी समरस होती ते सगुणी न भजती सर्वथा.
एखादा भक्त जर पूजा करत असेल आणि तो नावडता असेल, त्याला आवडत नसेल देवाला, कुठल्या माणसाला आवडत नसेल, तो भक्ती करणारा मनुष्य मनापासून भक्ती करतोय, देवालामध्ये जातोय, ज्ञान प्राप्त करतोय, देवाचा एकरूप होतोय, पण माणसाला आवडत नाही. भक्ती माणसाला आवडत नाही, देवळात जाणं आवडत नाही, नामस्मरण केलेलं आवडत नाही, भक्तीपूजा केलेली आवडत नाही. जे जर माणसाला आवडत नसेल तरी मला आवडते. कुणाला? देवाला भक्त आवडतोय. अशा भक्ताला मी या ठिकाणी जवळ करतोय.
स्वरूपी समरसोनी योगेश्वर आणि सगुण भक्तीसी अतिपर, ऐसे कोणी पृथ्वीवर असतील तरी सांगणे वक्ता आनंद युक्त मन. जैसी मेघ गर्जना ऐकून मयूर उल्हासे करुणा करे नर्तन आनंदे का.
ज्ञान हे आहे, सर्व ज्ञान आहे सगळं. त्या ठिकाणी पांडुरंग गेलेत बघा.
ज्याचे रूप निरंतर हृदयी जातो मृडाणीवर, तो भक्तवत्सल कृपा सागर अलकापुरीस चालिला.
आता तो पांडुरंग कसा आहे, कृपासागर आहे, तो भक्ताच्या ठिकाणी नेहमी जातो. असं त्या ठिकाणी आळंदीला गेला पांडुरंग.
योगी योगी बैसले लावून डाळी, त्याची नाढळ नांदळे जीवनमाळी, तो जात ज्ञाने देवाजवळी तेची नव्वाळी अनुपम.
वाचा पुढं.
ब्रह्मादी स्थिती चरण रज त्याचे दृष्टीस न पडे सहज, तो भक्तासी दावया समाधी सेज अधोक्षज चालिला.
तो पांडुरंग त्या ज्ञानदेवाकडे आळंदीला गेलाय आणि तिथे जाऊन ते त्या ज्ञानदेवाला काय सांगतो बघा आता.
रोम रंध्रे आनंद ब्रह्मांडे एवढे विराट रूप गाणे, तो सगुण रूप धरुणी तोकडे भक्ताकडे पाहतसे.
मग आता असा अनंत ब्रह्मांडाचा नायक असणारा एवढा मोठा पांडुरंग तो लहान रूप धरून तो आळंदीला गेला बघा.
आय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सनकादिक आले अनायसे विधिपूर्वक मंत्रघोषे अनंत केला पाच दिवस तो सोळा विशेष न वर्णवे. संत भागवत वैष्णव वीर आनंदे करते जय जयकार किर्तन करते नारद तुंबर बहुते सुरवर असती. ज्ञानदेवे कर जोडुनी मिठी घातली विठ्ठल चरणी करे कुरवाळुनी चक्रपाणे कासव दृष्टी विलोकित. मग ज्ञान देवाची आननी आसवे आले ते क्षणी पांडुरंग संतुष्ट होणे वरदवाणी बोलत.
निरोपमाय नाम.
जय जय विश्वपती पंढरीनाथा, दीनबंधू रुक्मिणीकांता, कृपासागर अनाथनाथा, पार न कळे निगमा तुझा. महाभूते निर्मोणी पाच ब्रह्मांड रचना दाविली, साच असाची लावणी माया तिथ संकटी पडिता निजभक्त. सगुण साक्षात रूप धरिसी दहा अवतार धरिले जगजेठी. हे पुराण प्रसिद्ध असे गोष्टी परी कलियुगी नामदेवाचे दाटी जेविलीची गोष्टी वर्णिती कीर्ती तो प्राकृत सस्तणी. सुचे भोरतोणे मारसी तुझला अर्चित आदरेसे तू.